सातपूरच्या प्रभाग क्रमांक अकरा मधील माजी स्वीकृत समिती सदस्य विजय भंदुरे यांच्या नावाचा दिशादर्शक फलक सातपूर मारुती मंदिर परिसरात लावण्यात आला होता. मात्र सदर फलकावर शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी सुनील मौले यांचा फलक नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयाने लावल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना समोर आल्यानंतर विजय भंदुरे यांनी तातडीने सातपूर मनपा विभागीय कार्यालयात लेटर हेडवर अर्ज करून फलक लावण्याची परवानगी कोणत्या निकषावरून देण्यात आली याबाबत माहिती मागितली. मात्र कार्यालयाने त्यांना कोणतीही अधिकृत पत्र उपलब्ध करून दिले नाही. परिणामी भंदुरे यांनी थेट नाशिक महानगरपालिका आयुक्तांना पत्र पाठवून संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी विजय भंदुरे यांनी सांगितले, हा प्रकार अत्यंत गैरप्रकार असून माझ्या नावाच्या फलकावर दुसऱ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा फलक लावणे हे केवळ अनधिकृतच नव्हे तर राजकीय हेतूने प्रेरित आहे. याची चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली पाहिजे. या प्रकरणामुळे सातपूर परिसरात राजकीय चर्चांना उधाण आले असून स्थानिक नागरिक आणि राजकीय कार्यकर्त्यांमध्ये नाराजी नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता यावर मनपा प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नाशिक महानगरपालिकेमध्ये जे प्रभाग समिती सदस्य म्हणून स्वीकृत नगरसेवक म्हणून जे पद निघाले होते त्या पदामध्ये माझी बिनविरोध या ठिकाणी निवड झाली होती. त्याचा महापालिकेने प्रत्येक सदस्यांचा दोन दोन तीन तीन बोर्ड लावलेले आहेत. प्रत्येक त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये बोर्ड लावलेले आहेत. तर या बोर्डवरती आमच्या गावातील सामाजिक कार्यकर्ते सुनील मौले यांनी यांचा वैयक्तिक पक्षाच्या नावाने माझ्या बोर्डवरती बोर्ड लावला आहे. त्यांनी त्यांचा बोर्ड लावावा त्याच्याबद्दल माझा विरोध नाही आहे. किती बोर्ड लावले तर मला त्याबद्दल आनंद आहे, वाईट नाही आहे. परंतु त्यांनी जाणून बुजून माझ्या बोर्डवरती बोर्ड चिपकवलेला आहे, याचं मला खंत वाटते. तर याच्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेचे विभागीय अधिकारी साहेब यांना विचारणा केली की असा असा बोर्ड माझ्या बोर्डवर लावला आहे, तर याची तुम्ही परवानगी दिली आहे का? त्यांनी सांगितलं की मी त्याची सहा शहानिशा करतो. आणि त्यांनी बांधकाम अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर त्यांनी अगोदर मला असं सांगितलं की बांधकाम विभागाची त्यांनी परवानगी घेतली, त्याच्यामुळे आम्हाला बोर्ड काढता येणार नाही. मी त्यांना सांगितलं जी परवानगी आहे तिची मला एक पोच द्या, त्याच्यावरती मी शहानिशा करून मग तुम्हाला कळवतो. त्यानंतर आठ दिवसानंतर परत मी गेल्यानंतर मला सांगितलं का बांधकामाची कुठलीही परवानगी त्यांनी घेतलेली नाही आहे. तर मी त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांना तो बोर्ड काढायला सांगितलेला आहे, तर ते बोर्ड काढणार आहे असं सांगितलं. त्याच्यानंतर परत आठ दहा दिवस मी त्या ठिकाणी गेलो आणि चौकशी केली असता ते म्हणे बोर्ड काढणार आहे, मी त्यांना बोलवतो, तुम्हाला बोलवतो, तुम्ही आपापसात करून घ्या. तर म्हटलं हा आपापसाचा विषय नाही आहे. त्या बोर्डवरती नाशिक महानगरपालिकेचं नाव टाकलं आहे आणि खाली त्यांचं नाव आणि पदाचा उल्लेख केलेला आहे.
हा असा कुठल्या प्रकारचा न्याय आहे? जर असंच जर महापालिकेत जर चालत असेल तर इतर भरपूर पक्षाचे भरपूर पदाधिकारी आहेत, तेही उद्या अशाच पद्धतीने नाशिक महानगरपालिकेचं नाव नाव लावून त्यांचं स्वतःचं नाव नाव लावून पक्षाचं नाव लावतील तर हे चालेल का? आणि असे बोर्ड तुम्ही महापालिकेने त्यांना लावून दिले दिले तर चालतील का? हे शक्य आहे का? असाही माझा यांना विचारणा आहे. मी यानंतर माननीय आयुक्त साहेबांनाही अर्ज केला होता, परंतु त्याला मला मला त्याचा कुठलाही उत्तर अद्याप मिळालेलं नाही आहे. त्यामुळे मला त्याची खंत वाटते आणि त्यांनी हा बोर्ड लवकरात लवकर काढून घ्यावा आणि याच्यापासून गावामध्ये आपापसामध्ये वाद होतील असंही या ठिकाणी शंका आहे. त्यानंतर विभागीय अधिकाऱ्यांना असं वारंवार सांगून सुद्धा ते त्याच्यावरती कुठली प्रतिक्रिया देत नाही. कदाचित त्यांची आणि सुनील मौले यांची मिलीभगत असावी किंवा काही राजकीय पदाधिकाऱ्यांचाही त्याच्यावरती जोर असावा की हा बोर्ड काढू नये, अशा पद्धतीचे या ठिकाणी कारण या ठिकाणी आढळत आहेत.
पुढचं पाऊल काय असणार आहे बुवा?
आज जर त्यांनी हा बोर्ड काढला नाही तर मी स्वतःहून हा बोर्ड काढायला लावल आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वाद जर झाले तर त्या सर्वस्वी जबाबदार विभागीय अधिकारी व महापालिकेचे कर्मचारी राहतील. तसेच माझा जो बोर्ड लावलेला आहे असा प्रत्येक प्रभाग समिती सदस्याचा बोर्ड लावलेला आहे. जरी आमची जी परेड होती ती जरी संपलेली असेल, ज्यावेळेस त्यांचे बोर्ड काढले जातील त्यावेळेस माझाही बोर्ड काढला जावा, त्याच्याबद्दल माझा कुठलाही दुमत नाही आहे. पण जोपर्यंत त्यांचे बोर्ड काढले जात नाही तोपर्यंत माझा पहिला जो बोर्ड होता तो आहे त्या स्थितीमध्ये पुन्हा एकदा करून द्यावा.
मग महापालिका कुठे खोडसाळपणा करते का, काय वाटतं?
याच्यामध्ये महापालिका खोडसाळपणा करते की महापालिकेला खोडसाळपणा करायला कोणी लावतंय याबद्दल मलाही शंका आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.